लोकशाहीर वामनदादा कर्डक जयंतीनिमित्त शेगाव भिनगर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन. लोकशाहीर वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त शेगाव भिनगर येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमांतर्गत गीतगायन सादर करण्यात येणार असून सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या मान्यवरांचाही सत्कार करण्यात येणार आहे. सत्यशोधक कलापथक मंडळाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून मंडळाचे अध्यक्ष रवि सिरसाठ यांनी जिल्ह्यातील सर्व स्तरातील कलावंतांना या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. कार्यक्रमात वामनदादांच्या कार्याचा गौरव करण्याबरोबरच नव्या पिढीला व त्यांच्या विचारांची प्रेरणा देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. या उपक्रमाला स्थानिक नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
बहुउद्देशीय सत्यशोधक कलापथक मंडळ शेगाव, मी रवी अध्यक्ष रवी श्रीराम शिरसाट, बहुउद्देशीय सत्यशोधक यांच्या माध्यमातून आणि शेगाव शहर यांच्या वतीने वामनदादा कर्डक जयंती मिलिंद नगर तीन पुतळा येथे आयोजित केलेली आहे. तरी कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय श्रीराम आनंदा शिरसाट आणि सत्कार मूर्ती समाजभूषण नितीनभाऊ शेगोकार, गजाननराव शेगोकार, राजूभाऊ शेगोकार आणि बाळासाहेब शिरसाट हे सुद्धा या कार्यक्रमाला सत्कार मूर्ती म्हणून आयोजित होतील. आणि तमाम कवी गायक खेड्यापाड्यातले, आपल्या तळागाळातले जे लहानपासून मोठ्यापर्यंत आहेत, त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून येण्याचे करावे हे सत्यशोधक कलापथक मंडळाच्या वतीने आणि मनोहर शिरसाट, आनंदा वानखडे, शीघ्र कवी संतोष शिरसाट, युवराज भारसाकडे यांच्यासुद्धा वतीने हा कार्यक्रम शेगाव शहराच्या वतीने आयोजित करण्यात आला, अशी मी सर्वांना नम्रतेची सूचना करतो. तरी कवी गायक यांनी या कार्यक्रमाला आवर्जून येण्याची कृपा करावी ही नम्रतेची विनंती.